मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर झालं का सगळ्यांचं जेवण? आता वाजले संध्याकाळचे 10. तर आता मी झोपायची तयारी केली, जेवण वगैरे केलं आहे. आता झोप ड्रेस साडी घात बॅग टाकून दिली. आला होता आज पण. तुम्हाला दाखवते त्या रूममध्ये, तिकडं बघा अंधार आहे, अंधार आहे त्या रूममध्ये. त्यामुळे मला तिथे व्हिडिओ काढता येत नाही आणि व्हिडिओ म्हणजे काम करताना व्हिडिओ पण धरता येत नाही आणि रील्स पण बनवायचे असते आणि ब्लॉग पण बनवायचं असतं. त्यामुळं गडबडीनं दिवसा काही टाईम भेटत नाही. तर भावा आणि बहिणीनो, मला वाटते माझी तब्येत सुधारली, बघू शकता इकडं. तुम्हाला काय वाटते? तुम्हाला दिसते का माझी तब्येत सुधारल्यासारखी? तुम्हाला जर वाटत असली माझी तब्येत सुधारली तर कमेंट करा बरं का, नक्की कमेंट करा. हे बघा, बघू शकता. मला तर असं वाटतं मी जाड झाली आता, कारण आता माझं बी वय म्हणजे 27 रनिंग चालू झाले मला बी फेब्रुवारी महिन्यापासून. मग आता मला वाटतं मी पण वयाच्या मानानं जाड होणं होईल काही की असं वाटते. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं वांग आली, आता तब्येत बी सुटायला लागली माझी, ब्लाऊज सध्या दाटायला लागली मला हे जुनं. तर भावा आणि बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सॉरी आजचा व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की आज मला एवढं वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं. मी इतक्या लांब आले, माझे लहान लहान पोरं बाळं सोडून कामावर. खूप एकटी पडले हो मी माझ्या आयुष्यामध्ये, खूप एकटी पडले आणि एकटी स्ट्रगल करायले. माझ्यासारखं स्ट्रगल कोणाच्या आयुष्यामध्ये नाही आहे. तरी मी तेवढ्या गोष्टीला तोंड देते, व्हिडिओ वगैरे काढते. त्यामुळे लोकांना वाटते ही नवगं अशीच असन तशीच असन, पण व्हिडिओ पण काही कारणास्तव काढते. तुम्हाला पण मी सांगितले की का काढते, कशामुळं काढते. शोक म्हणून बी काढते, पण चार पैशाची आशा आहे, रुपया 2 रुपये मिळेल म्हणून पण काढते. पण आज छोटे छोटे लहान बाळं सोडून आले. माझ्या नवऱ्याला जरासं ते वाटलं नसेल का लहान लेकरू सोडून एवढ्या लांब गेली आहे, आपण तिला काही द्यावं, तिचा विचार करावं. एका बाईवर इतका अन्याय करावा का तुम्ही सांगा? त्या माणसानं एवढा अन्याय करावा का? किती नरक जिंदगी केली त्या माणसानं माझी, नरक. मी सोसायटीमध्ये काम करते, तिथं एका बाईनं म्हणजे आता मला जे ड्युटी सांगितली ते करावं लागते मला. तर आता मला मी नाही बोलले तर मला वरून बोलते. त्यामुळे मी म्हणलं तुम्हाला हे करायला अलाउड नाही, तुम्हाला ते करायला अलाउड नाही. तर ते ओनर लोक जे असतात ना, ते स्वतःला काय समजतात काय माहिती, धमकी काय देतात, घालून पाडून बोलतायत, ऐकत नाही, तुम्हाला का सांगू आम्ही, उर्मट भाषेत बोलणं त्यांचं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ऐकवतात ना ते लोक. आपण पैसा घेऊन बी तेवढं ऐकून घेतो. त्या टायमाला माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं होतं की का मला एवढा त्रास असेल जिथं जाईल तिथं, कशामुळं असं हे लोक असं करते ही दुनिया.
आणि मी तर माझी ड्युटीच करते, बाकी काय नाही. माझं जे काम आहे ते मला करावंच लागते, कोण काही जरी बोललं तरी. परत माझ्या मनात विचार आला की मी किती एकटी झाले यार, एवढ्या एवढ्या मोठ्या दुनियामध्ये मी एकटीच पडले असं वाटायला लागले. ती दोन चिमुकले आहेत माझा आधार, ते मी त्यांना लांब सोडून आले माझ्या गावाकडं, माझ्या आईपाशी आहेत ते, किती लांब आहेत माझ्यापासून. एक आईची गरज असते त्या लेकरांना सध्या, आणि आज मी त्यांना माझं प्रेम देऊ शकत नाही. मला का का असलं मला आयुष्य भोगायचं आलं, मला काही कळाना झालं हो. त्या माणसाने एवढा माझ्यावर आत अन्याय नव्हता करायला पाहिजे. फक्त एका माणसामुळे आज माझ्या जिंदगीत किती काटे उभा राहिलेत माझ्या माझ्या जीवाला माहिती. आणि मी जर नाही करावं तर माझ्या लेकरांची जिंदगी बरबाद होऊन जाईल, त्यांचं शिक्षण होणार नाही, त्यांचं काही होणार नाही. ती बी माझे प्रयत्न भरपूर, माझी भरपूर धडपड चालू आहे त्या दोन लेकरांसाठी. त्या नवऱ्याला माझा नवरा तर म्हणतच नाही, ती माझा विषय राहिलाच नाही, ते माझा नवरा म्हणायला विषय राहिला नाही. त्या माणसासोबत माझं लग्न करून मी फसले, लय फसले, मला लय पश्चाताप व्हायला आहे. माझं सोन्यासारखं जीवन बरबाद झालं आहे त्याच्यामुळं, आणि प्लस सोन्यासारख्या दोन लेकरांचं पण बरबाद होईल फक्त एका माणसामुळं. नीच अवलादीचे ना माझ्यावर खूप अन्याय अत्याचार करून मला बेदखल केलं, घराच्या बाहेर काढलं. आज 7 वर्ष झालं मी आईवडिलापाशी राहते आणि स्वतःच्या कष्टावर हिमतीवर मी जीवन जगायला लागले. पण आज अशी वेळ आली की मला घर सोडून बाहेर पडावं लागायले आणि माझ्या लेकरं पण सोबत मला <coughs> ठेवता येणं झाले. का तर एकटी आहे, मला आधार नाही ना कोणाचं, त्यामुळं एवढ्या मोठ्या घरात एकटी मला काही करमत आहे का? कामावून यायचं, जेवायचं, थोडा व्हिडिओ बनवायचा, झोपायचं. लेकराची आठवण येते मला. लेकरं ह्या टायमाला झोपी गेले असते ना, आता मी जागी इकडं, मला झोपच येत नाही, मला कंपल्सरी लेकराची आठवण येत राहते. हे आणायचं, ते आणायचं, भाडं भरायचं, सगळा व्यवहार बघायचा, कामधंदा बघायचा, सगळं बघायचं. आणि सगळं कसं करू मला तर लय अवघड. कसं माझं होईल माझ्या आयुष्याचं? मी लय लय टेन्शनमध्ये भावा बहिणींनो, काय सांगावं तुम्हाला, लय टेन्शनमध्ये. माझं आयुष्य फार नरक बनलं आहे, नरक. कुठवर सहन करू द्यावा मी, कुठवर सहन करू ये. मला तर एक एक दिवशी वेळ लागायची बारी आली विचार करू करू, मी काय करू, कसं करू, कसं जगू, कसं जिंदगी घालवू माझी एवढी मोठी. बरं माझं तर माझं जिंदगी चालली, पण त्या लेकरांचं मला लय फिकीर आहे. त्यांच्यासाठी 4-2 रुपये उभं करणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे मी पळ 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 पळते. आणि नावं ठेवणारे तर काय कोण आणून देत नाही 10-5 रुपयाचं, फक्त नावं ठेवून निघतायत. 2014ला लग्न झाले, माझ्या लग्नाला बी झालेत आता 11 वर्ष झालेत माझ्या लग्नाला. विचार करायची गोष्ट आहे. त्याच्यातले फक्त 3 वर्षच नवऱ्यानं नांदवले, 3 ते 4 वर्ष, ती बी रपझप नांदविले. 4 महिने आईकड, 4 महिने त्याच्याकडं, 2 महिने आईकड, 1 महिना त्याच्याकडं.
असं माझं आयुष्य तिथं गेलं. त्या रबजबीत लेकरं झाले मला आणि पोराच्या जन्मापासून मी आईकडंच आणि मी इकडं, ती दोन लेकरं इकडं. माझ्या आईवडिलाला किती दुःख असं ना, त्या आईवडिलाचं एक एक 10-10 वर्ष आयुष्य कमी झालं आहे ह्या माझ्या टेन्शननं. त्यांना टेन्शन नको आहे म्हणून मी माझं टेन्शन देत नाही. मी लांब काम करून खाते, कुठंतरी कुठं ना कुठं ह्याच्या त्याच्या हातापाया पडून जॉब बघते, कामाला येते. तरी माझं शिक्षण झालं नाही. शिक्षण झालं असतं तर मी जिथं लात मारेन तिथं पाणी काढलं असतं, पण माझं शिक्षण नाही, त्यामुळं आज मला ही वेळ आली आहे. मी हाऊसकीपिंगचं काम केलं, मी घरकाम केलं, मी धुणं भांडी केली, मी आता सिक्युरिटीमध्ये करायला लागले, कंपनीत काम केलं, किती काम केलं मी, शेतात काम केलं, मोलमजुरी केली, सगळे कामं केले, ऊस तोडाय गेले एक वर्ष. काय काय माझ्या राशीला नाही आलं. कमी वयात मोठे मोठे अनुभव बघायला भेटले मला. ही दुनिया बघायला भेटली कशी येते. आणि खरंच भावा बहिणींनो, माझ्यासारखी वेळ कोणावरच येऊ नये, कुठल्याच बाईवर अशी वेळ येऊ नये, कुणावर असा अत्याचार होऊ नये, कारण ही जिंदगी खूप वाईट आहे. एकट्या बाईला काढणं म्हणजे जीवन अनमोल आहे, पण जर अशी का वेळ आली तर माणसाला, जसं माझ्या पुढं आज असा प्रसंग आला की ना मी जगू शकते ना मरू शकते. मराय जावं तर त्या दोन लेकरांचं कोण बघल, कोण आहे त्यांना माझ्या माघारी? आणि जगावं तर एक जिवंत मडच असल्यासारखं मी जिंदगी जगायला लागले. आयुष्याच्या अशा वळणावर उभं आहे की महागं जावं तर आड आहे, मोहरी जावं तर विहीर आहे, असं माझी कंडिशन होऊन बसली आजच्या घडीला. पण तेवढ्यातून तोंड देते, परत बोट दाखवाय माझ्याकडं दुनिया आहे, त्रास द्यायला मला दुनिया आहे. ह्या दुनियाचं सगळे अत्याचार सहन करून, मी माझ्या लाईफमधले सगळ्या गोष्टी सहन करून, सुख दुःख सगळ्या गोष्टी झेलत आज पुढं चालली मी. आणि मी तर दिसायला सुंदर बी होते, मला कोण बी केलं असतं, पण एका माणसानं माझं किती आयुष्य उद्ध्वस्त करून टाकले. देव त्याचं कधी चांगलं करणार नाही. कुत्र्याच्या मौतीनं मरण तो माणूस, कुत्र्याच्या मौतीनं. त्याला मरताना आळ्या किड्या पडून मरण, आमचा तळतळा लागन त्या माणसाला, त्या नवरा म्हणणाराला आणि त्या सासू म्हणणारणीला, त्या सासरा म्हणणारणीला, ज्यांनी आमचं आयुष्याची राख रांगोळी केली, ज्यांच्यामुळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झाले. ना डिवोर्स द्यायला तयार आहे, ना मला नांदवायला तयार आहे, ना कोर्ट खेटायला तयार आहे. असलं कसला साडेसाती माणूस पैदा झाला आहे त्या बाईच्या पोटाला. आणि ते लोक कुठल्या पातळीचे, कुठल्या थराला जाणारे आहेत ते लोक. ठीक आहे, नाही नांदवायचं तर डिवोर्स तरी देऊन टाका. तो माणूस डिवोर्स सध्या द्यायला तयार नाही. मला काय एवढं करत असेल ते मला कळतच नाही आहे त्याचं. का त्याची माझी जाती दुश्मनी होती आदल्या जन्मीची, मला असं मधीच लटकवलं आहे त्यानं. मला कोणतंच करता येऊन अशी वेळ आणली माझ्यावर त्यानं.
काय सांगावं तुम्हाला तिची कथा कहाणी. माझ्या बापानं खडे माती खाऊन लग्न केलं, एवढा मोठा हुंडा दिला. एकटी आहे मी आईबापाच्या पोटाला, सगळं हुमाधुमाने केलं आणि त्यांच्या राशीला ही समसम बघायची आली आणि माझ्या आयुष्याचा नुसता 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 धुरळा झाला आहे, धुरळा माझ्या आयुष्याचा. काय राहिलं नाही माझ्या जिंदगीत. हाय म्हणा हाय उगं त्या दोन लेकरासाठी आला दिवस काढायचा आहे. कुणी काही का म्हणेना, असली वेळ कुणावर येऊ नाही, कुणावर वायऱ्यावर सध्या अशी वेळ येऊ नाही मी म्हणते. पण मी तसंच माझ्या दोन लेकरांसाठी, तरी मला मानसिक आजार झाला ह्या सगळ्या टेन्शननं, त्या दोन लेकरासाठी मला आलेला दिवस काटायचा आहे. असं बोलताना सगळं दम भरायला लागला आहे, जास्त बोलायला सहन व्हायना, चिडचिडपणा होतं आहे मला लई. ह्या सगळ्या टेन्शननं येड लावलं आहे मला, येड वेडी झाले पार मी. मी काय करू मलाच कळत नाही, मी काय करू. तुम्ही म्हणत असताल घरानं सांगते, हो घरानं सांगते. का सांगते घरानं मी? कारण माझ्यासारखी वेळ कुठल्याच लेडीजवर नाही आली पाहिजे, कुठल्याच आई बहिणीवर माझ्या अशी वेळ येऊ नये. कारण स्त्री ही स्त्री आहे, जिथून आज माझ्यावर वेळ आली उद्या कुणावर तरी येऊ शकते. तुम्हाला माहिती तर भेटेल ना माझी, किंवा माझ्या आयुष्यात किती त्रास आहे मला ती, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि खरं आहे सगळं, खोटं काहीच नाही आहे. अजून किती दिवस असे काढायचे मला देव जाणे. तर भाव आणि बहिणींनो, आता वाजले 10, 10च्या बी पुढं टाईम गेला. मी आता लय टेन्शनमध्ये आले, माझं डोकं पण खूप दुखतंय. तर आता मला काही जास्त बोलायचं नाही, भेटूयात सकाळी, आपण बोलूया सकाळी राहिलेला व्हिडिओ. तर चला, गुड नाईट. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाली बघा सकाळ, आता चालली ड्युटीला. ॲटोची वाट बघते, ॲटोच येत नाही आहे. आणि आतापर्यंत पाऊस नव्हता, काय नव्हतं, असं कसं अचानक पाऊस बी म्हणजे असं कसं व्हायला काही की आलं नाही तरच. सकाळी याच्या आता वाजलेत म्हणजे 8:43 झालेत आता. तर आता मी बाहेर निघाले की पाऊस चालू झाला बघा लगेच. असं का करत असेल बरं हे? आला आला म्हणून तर आला, गेला गेला म्हणून तर गेला. बघा असंच होतंय मुद्दा. मी कामावर उशीर झाला की मला ॲटो भेटत नाही, असं का होतंय काय माहिती. तो सध्या नीट लावली नाही, इडी वाकडी लावली. आज आहे सोमवार श्रावणातला. काय सांगा तुम्हाला, श्रावणातला सोमवार. ॲटो आलाय, थांबते का बघते.
तर बघू शकता, 2 मिनिटात आले ॲटोमुळं. आता उशीर झालता आणि चलत यायचं लय जीवावर येईल. आता कामच बसून आहे, त्यामुळं चलत यायचं तर लय जीवावर येईल. बघा आता झाला बघा पाऊस चालू. मी नीटकी घराच्या बाहेर पडले की पाऊस यायला चालू. काल तर सकाळपासूनच दिवसभर येड लावलं होतं, भिजले होते मी काल. तसंच कसं तर काम केलं आणि आता पण ह्यांचं झालं चालू. तर असो, त्याचे दिवस आहे, ते येणारच आहे, त्याला नावं ठेवायला जागा नाही आणि तो असल्याशिवाय पण सतनागत नाही, बरोबर ना? तर चला आता निघाले ड्युटीला. आता चहा घेते गेल्यावर. आता गावाकडं अनुष्काला पैसे टाकायचे, तर आता पंचमी आली जवळ. सकाळ सकाळी म्हणत होती, मम्मी मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. आणि मग काय, ठीक आहे म्हणलं, पाठवते म्हणलं. आहेत ते का बघावं लागेल, अजून अकाउंट चेक केलं नाही मी, काय नाही. जिम्मेदारी डोक्यावर आहे हो माझ्या, त्यामुळं मला एवढं लांब येऊन काम करावं लागते. कुठल्या कुठं आले मी, माझी लहान लहान बाळं सोडून. माझ्या नवऱ्याला जरा सध्या दया येत नाही माझी. किती किती निर्दयी माणूस आहे तो. रामाधर्माच्या पाऱ्यात देव त्याचं कधी भलं करायचं नाही. माझा लई तळतळ लागन, कारण सोपं नाही आज जिम्मेदारी घेऊन चालायला डोक्यावर. त्यानं काय म्हणतो, हिनं अशी आहे, तिनं तशी आहे म्हणून बाहेर फिरती, बोंबलत फिरती. त्याला वाटतं मी बोंबलत फिरते, पण माझ्या जीवाला माहिती, मी जर बोंबलत फिरले तर मला पैसा कुठून येणार आहे? आणि मी जे करते ते दाखवते बी तुम्हाला. आता हा जो माझी वर्दी आहे, काहीतरी मला जॉबवर लागले म्हणूनच दिली असेल ना. मी जॉबवर नसतेच, काही बी आलतू फालतूपणा करत असते तर माझ्या अंगावर ही वर्दी नसती, मी लोकांकडूनच पैसा घेत बसले असते. पण एक गोष्ट सांगू का, कोण कोणाचं नाही ह्या जगामध्ये, कोण कोणाला एक रुपया देत नाही. देतात ती स्वार्थापोटी देतात, मला पण माहिती. त्यामुळे मी कोणाचे पैसे घेत नाही एक तर मुळात. अजून बरंच लांब चालायचे. असं काळजावर दगड ठेवून धीटमन करून आपल्याला आयुष्य काढावंच लागेल. म्हणत असताना ही काय घरानं करते. Wow dog. बघा ना मोठ्या लोकांचं कसं असतंय. आता त्या गाडीमध्ये दोन डॉग आहेत, कसले मस्त डॉग आहेत ना, लय क्यूट आहेत. मला तुम्हाला सांगू का एक, मला लय डॉग आवडतात. पण आमचा डॉग गावाकडे आहे, गावठी डॉग आमचा. इथले सिटीतले त्यांची किती आयुष्य असती, त्यांना खायला वेगळं, प्यायला वेगळं, आणि त्यांच्याला आंघोळ घालतात, त्यांना नटवतात, त्यांना फिरवतात, त्यांना लहान लेकरासारखं सांभाळतात. मस्त आहे. मोठे लोक पण मुख्य जरा जनावरावर जीव लावतात, ते चांगली गोष्ट आहे. आमचा डॉग आहे गावाकडंच, बंडू नाव आहे त्याचं.
कधीतरी सक्सेस होईल ह्या अर्थाने प्रयत्न करायले मी, कष्ट पण करायले आणि व्हिडिओ पण बनवायले. व्हिडिओतून तर मला काहीच प्राप्त झालेलं नाही खरं सांगायला. लय मोठ्या आशेनं मी सुरुवात केलेली. खरंच माणूस म्हणते स्वप्न बघितले स्वप्न खरे होतात, पण ते चुकीचं आहे. स्वप्न बघितलं तर स्वप्न कधीच खरे होत नाहीत, हे मात्र नक्की खरं आहे. स्वप्न कधीच बघू नाहीत माणसानं. स्वप्न मी बघितलं होतं म्हणूनच मला असं झालंय कदाचित. माझं सगळं काम थांबलंय जाग्यावर, मला व्ह्यू येणार माझ्या व्हिडिओला. त्याच्या मनात जे असेल तेच होईल, जे कर्मात लिहिलंय तेच होईल, आपल्या म्हणण्यानं काहीच होणार नाही. तर बघू शकताय मी कशी म्हणजे युनिफॉर्मवर कशी दिसते. आता केस बांधले नाहीत, बांधावं लागतील, नाही तर ओरडतील, ओले केस आहेत ना त्यामुळं. सकाळ सकाळी असं मस्त वाटतंय. आता माझा व्हिडिओ शूट कराय कोणच नाही इथं, नाही तर मी इथंच व्हिडिओ बनवला असता. अशा वातावरणात लय मस्त व्हिडिओ बनव. आणि बॅकग्राऊंड पण बघा सुंदर आहे मागं. माझ्या कामाकडचा रोड मस्त आहे बरं का इथं रील्स बनवायला, पण शूटिंग करायसाठी ह्या टायमाला कोणच नसते सोबत. तर चला आता आपण व्हिडिओ पुरा करू. आता मी कामाच्या जवळजवळ आलेली आहे. तर चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सपोर्ट करा. तर माणसाचा जन्म एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या तोपर्यंत बाय बाय.